ऐरोली दिघा येथे राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नवी मुंबई युवक जिल्हाध्यक्ष किशोर उर्फ अन्नू आंग्रे यांच्या वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवत त्यांच्या चाहत्यांनी जल्लोषात साजरा केला. यावेळी माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांचे कट्टर समर्थक किशोर उर्फ अन्नू आंग्रे यांनी दिघा परिसरातील 10वी व 12वीत 60 टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना मोफत बॅग, फाईल व शालेय वस्तूंचे वाटप केले. तसेच 10वी व 12वीमध्ये प्रथम क्रमांक पटकवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना प्रत्येकी एक टॅब देण्यात आला. यावेळी ठाणे पालघर विभागीय जिल्हा महिला अध्यक्षा ऋता जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित राहून अन्नू आंग्रे यांस वाढदिवसाच्या शुभेच्छा देत स्थानिक परिसरातील लहान मुलामुलींना वह्या वाटप केल्या. या प्रसंगी राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सचिव गौरी आंग्रे यांनी ऋता जितेंद्र आव्हाड यांना संविधान पुस्तक देऊन स्वागत केले. वाढदिवसानिमित्त माजी आमदार शशिकांत शिंदे यांनी अन्नू आंग्रे यांच्यासोबत केक कापून त्यांस पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी देखील अन्नू आंग्रे यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठा केक अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत कापण्यात आला. यावेळी अनेक आजी माजी नगरसेवक, समाजसेवक, विविध पक्षातील मान्यवर, सरपंच, मित्रपरिवार, कुटुंब सदस्य, बच्चे कंपनी, महाराष्ट्रातील दिग्गज मान्यवर महिला व पुरुष यांनी अन्नू आंग्रे यांस शाल व पुष्पगुच्छ, मूर्ती, फोटो फ्रेम अशा अनेक भेटवस्तू देत वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
छान. सर्वप्रथम मी अनु आंग्रेचं अभिष्ट चिंतन करते त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने. दरवर्षी अनु असं काहीतरी समाजप्रबोधक कामं करत असतो आणि जसं मी नेहमी सांगते की आता दिवसेंदिवस महागाई वाढते, GST वाढते आणि त्यामुळे हे जे सगळं शालेय साहित्य आहे ते सुद्धा खूप महाग होत आहे. आता मुलांना अभ्यास खूप असतो, पण त्या मानाने सगळेच पालक बाकीचं साहित्य अफोर्ड नाही करू शकत. तर मी अन्नूचं अभिनंदन करू इच्छिते. 12वीच्या मुलांना मला वाटतं तो बॅग्स पण देणार आहे आणि ज्यांना कोणाला 60 टक्क्यांच्या वर मार्क मिळाले त्यांना टॅब वगैरे असं काहीतरी द्यायचा त्यांचा विचार आहे. मी अनुला पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देते. त्याला आणि त्याच्या कुटुंबाला पण भरपूर आरोग्य लाभावं अशी मी देवाकडे प्रार्थना करते. अनु खूप प्रेमाने मला दरवर्षी बोलवतो आणि सत्कार करतो. आज पण आमच्याबरोबर आमचे सगळे पदाधिकारी आहेत. अनु, त्याबद्दल खूप खूप thank you आणि असाच भरभराट अशीच तुझी होत राहो एवढी माझी इच्छा.
तर आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अन्नूभाऊ आंग्रे उर्फ नाशिकला त्यांना मी नाव दिलं अण्णा आणि माझे बॉस इथले भूमिपुत्र सुजित तात्या सुतार, सुजित सुतार उर्फ चाचू, ह्या दोघांचा वाढदिवस जेव्हा असतो त्यावेळी नाशिकवरनं नेहमी येणं हे आम्हाला आमचं भाग्य आहे या वाढदिवसाला येणं. कारण की हे जे दोन माणसं आहेत हे ठाणे नवी मुंबईचे ठाणे वाघ आहेत आणि सगळ्या लोकांसाठी करणं, प्रयत्न करणं, काही लोकांची मदत करणं हे सतत या दोघांमार्फत होत असतं. आज अन्नूभाऊ आंग्रेंचा वाढदिवस आहे. सकाळी सुजित सुतार चाचूंचं माझं बोलणं झालं की आज वाढदिवसाला जायचं आहे आणि या वाढदिवसाला खरोखर त्यांनी जे उपक्रम राबवलेले आहेत ते अतिशय सुंदर आहेत. संविधान देणं किंवा दिवसभर त्यांनी जे कार्यक्रम राबवलेले असतील, भावी वाटचालीस अन्नूभाऊ आंग्रेंना हार्दिक शुभेच्छा जाधव परिवारातर्फे व नाशिक संजय जाधव युवा मंच तर्फे त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. त्र्यंबकेश्वरवरनं सोनू खाटीकडे आले आहेत, ते माझे परममित्र आहेत व पंकज भाऊ सोनवणे हे सुद्धा प्रत्येक वाढदिवसाला हजर असतात. अन्नूभाऊंना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज नवी मुंबई जिल्हाध्यक्ष युवकांचे अन्नूभाई आंग्रे यांचा वाढदिवस आहे. यांचा वाढदिवस हा या विभागातील गोर गोर गरीब आणि गरजू लोकांना नेहमीच पर्वणी राहिलेला आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक गिफ्ट्स आणि अनेक लोकउपयोगी वस्तू हा नेहमी अन्नू आंग्रे वाटत असतो. त्या उलट दिवसाचे जे वर्षाचे जेवढे दिवस आहेत, 365 दिवस अन्नू आंग्रे हा या ठिकाणी सगळ्याच नागरिकांसाठी लोकसेवा, लोकउपयोगी वस्तू आणि त्यांच्या हिताचं कार्य हे करत असतो. त्याचबरोबर त्यांची मिसेस गौरी आंग्रे ह्या सुद्धा नेहमीच आपण बघाल तर त्यांच्या जेवढं शक्य होईल तेवढं काम करण्याचा, या विभागातील लोकांच्या समस्या जाणून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न करत आले. त्याचबरोबर अन्नू आंग्रे जिल्ह्यातील संपूर्ण युवकांना एकत्र घेऊन एक नवी दिशा देऊन नवी वाटचाल करत आहेत. त्याचा मला एक सार्थ अभिमान आहे. अन्नू आंग्रेसारखा भाऊ आज युवकांचा नेतृत्व करत आहे, त्याचा मला खूप अभिमान वाटतो. आदरणीय पवारसाहेबांचे विचार हे तळागाळात पोचवलं, हे नवरा बायको दोघेही पोचवत आहेत. खरं तर लोकहिताचे कार्य करतात. पुढच्या काळामध्ये पक्ष त्यांच्या पाठीशी नक्की पाठबळ उभं करेल आणि ते लोकांच्या पाठीशी पाठबळ उभं करतील असं आम्हाला ठामपणे वाटतं.
अन्नू आंग्रे जरी एखाद्या राजकीय पक्षात असले तरी गेल्या अनेक वर्षापासून जे आहे ते सामाजिक त्यांचा कार्यक्रम उपक्रम सुरू असतात आणि त्याच अनुषंगाने आज त्यांचा वाढदिवस देखील आहे आणि वाढदिवसानिमित्त त्यांनी वेगवेगळे आज उपक्रम केलेले आहेत. विद्यार्थ्यांना त्यांनी गणवेश असतील, त्यांनी साहित्य वाटप देखील केलेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे एक वेगळं काहीतरी करण्याचं काम जे आहे अन्नू आंग्रे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आपण ही जी गर्दी बघताय त्या गर्दीचं म्हणजे ज्यांनी जे कमवलेलं आहे इतक्या वर्ष ते सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. ही गर्दी बघून आपल्याला ओळखून समजून येतच असेल की त्यांनी जे काम केलेलं आहे त्याचंच हे प्रसिद्ध जे आहे ते इकडे होत आहे. आणि आम्ही वेगवेगळ्या पक्षात जरी असलो तरी आमची विचारधारा एक आहे आणि त्याच अनुषंगाने आज नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आहे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीने, कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
या ठिकाणी अन्नूभाईंच्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्रपरिवार उपस्थित आहे. तर एकच सांगतो की आज जो माहोल जो तयार झालेला आहे तो मनापासून आलेला पब्लिक आहे आणि भविष्यामध्ये आमच्या ताई गौरीताई या इलेक्शन लढणार आहेत. तर इथली जे धनाढ्य शक्ती आहे त्याला एक शैक्षणिक म्हणतात ना, एक पैसा दिलेला संपून जातो, पण हे शैक्षणिक जे पेन वही जे दिलेले आहे ना ते पुढे जाऊन त्यामार्फत IAS IPS जो होईल तर कुठेतरी जाऊन अन्नूभाईंचे जे ऋणी राहतील ते की त्यांनी कुठेतरी एक सरकारी यंत्रणेमध्ये माणसं जोडलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने जी गरज आहे ते अनुभाईंचे जे लढे चालू असतात ते हुक्क्याविरोधी म्हणा किंवा दारूबंदी हे बाकीच्या गोष्टी, तर मला असं वाटतं खऱ्या अर्थाने की जे कुठले पार्ट्या असतात दुसऱ्या की ते फक्त स्वतःच्या मोठेपणासाठी करतात, पण अनुभाईंचं हे आहे की स्वखर्चातनं ते करतात. तर त्यामुळे सर्व पब्लिकने अनुभाईंना सपोर्ट करा, गौरीताईंना पण इलेक्शनला आपल्या मतदान रूपी ह्याच्यामधून सपोर्ट करा. आणि चांगला जो म्हणतात ना हाडामासाचा कार्यकर्ता म्हणतात त्यानुसार की ज्या वेळेला राष्ट्रवादी फुटल्यानंतर सर्वजण सोडून गेले पवार साहेबांना वगैरे, पण त्यांनी स्वार्थ न बघता म्हणतात ना एक नेता जो म्हणतात ना की एखाद्याचा टॅटो आपल्या अंगावर काढायचा, तो टॅटो काढल्यानंतर आयुष्यभरात ती आपल्या मोहर पडते, पण त्यांनी पुढं मागचा विचार न करता जितेंद्र आव्हाड साहेबांना जे गुरुस्थानी ठेवून त्यांनी त्यांच्यावर जे मरण तर त्यांच्यासाठी जगन तर त्यांच्यासाठी ही जी वृत्ती ठेवली त्यानुसार खरंच म्हणतात ना जो आत्म्यापासून म्हणतात ना की तो गुरु शिष्याचे जे त्यांचे ज्वलंत उदाहरण आहे की जिथं ठाण्यासारख्या ठिकाणी एक कलंक लागल्यासारखं एक उदाहरण दिलं जातं महाराष्ट्रामध्ये, त्या जागी त्यांच्याकडनं एक प्रामाणिकपणाचे जे उदाहरण आहे ते खरंच वागण्याजोगं आहे. आणि अनुभाईंना असंच सर्वांकडनं आशीर्वाद भेटो, त्यांच्या ह्याच्यामध्ये उन्नती होत राहो, राजकारणात सक्सेस व्हावं, हेच आमच्या सर्व शामभाऊ शिंदे युवा मंच आणि मित्रपरिवारातर्फे खूप खूप वाढदिवस शुभेच्छा.
अस्सलाम वालेकुम, जय हिंद, जय महाराष्ट्र. सबसे पहले तो अनी भाई को जन्मदिन की बहुत बहुत मुबारक और मेरी बहन जो है, मेरी भाभी भी है, उनको भी मैं मुबारकबाद देता हूँ कि इतना अच्छा मेरा भाई उनको मिला. ठीक है. दूसरी बात, मैं 1000 बर्थडे है ना अटेंड किया, लेकिन ये जो बर्थडे देख रहा हूँ इसके अंदर कोई दिखावा नहीं है, ये लोगों को प्यार बांटा जा रहा है. वो आपने एक चीज बांटा, वो क्या था?
Tap tap.
Tap. ये पढ़ाई के लिए टैप, ये फ्यूचर दे रहा है. मिस्टर अन्नू आंग्रे बच्चों को फ्यूचर देने का कोशिश कर रहा है, बुक्स बांट रहा है, बैग बांट रहा है, ये दिखाने के लिए नहीं है, प्यार बांट रहा है. और मेरी बहन की तो फैन मेरी वाइफ है, क्योंकि इनका वीडियो मेरी बहन ने, मेरी वाइफ ने दिखाया कि जितना मुसलमान लोग को रमज़ान में, दिवाली में जितना हेल्प करते, तो मैं समझता हूँ कि जो लोग इमेज गिराने का कोशिश करते हैं ना, वो इमेज को गिराने से पहले सोचने का कि अन्नू भाई आंग्रे है कौन.
इमेज को बदली करने का है ना, मौका देगा ना तो इमेज बदली करेगा, मोहब्बत देगा तो मोहब्बत देगा, नफरत से बात करेगा 1.5 लाख से भी ज्यादा सेना है, याद रखना. ये मोहब्बत का भीड़ है, पैसे का नहीं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अन्नू तर तुम्हाला मी मागच्या वर्षी सांगितलं, अन्नू हे करतच राहतो आणि अन्नू हे करतच राहणार हमेशा. आणि अन्नूला वाढदिवसाच्या माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. माझा लहान भाऊ आहे आणि जो जिथं सांगेल तिकडे मी उभा राहणार. आणि असतो, तो सांगेल तिकडंच उभा असतो मी.
हे वाढदिवस म्हणजे काय मी पहिल्यांदा साजरा करतो असं काही नाही. म्हणजे जेव्हा ह्या राजकारणात कोणी नव्हतो मी तेव्हापासून वाढदिवस साजरा करतोय. आणि तेव्हा मी अनाथ आश्रम, परत ते मतमंदी लोक सेंट जॉनची पोरं आहेत तिकडे यावर्षी मी थोडा काही गडबडीमध्ये गेलो नाही, पण मी 2-4 दिवसात तिथेही जाणार आहे. परत काय ना काय माझं ते दरवर्षी म्हणजे चालूच असतं ना, असं नाही. माझ्याचा हा विषयच येत नाही. माझ्यावर मी माझ्यावर काही लोकांसारख्या ॲट्रॉसिटीच्या केसेस नाही, मारामारीच्या केसेस असतील ते असं भांडणं होतात, हे तर सगळ्यांवर असतात ना, असं नाही. माझ्यावर तुम्ही बघितलं असेल किती मुसलमान भाऊ लोक होते, सगळ्या कास्टचे लोक होते, वंचित असून द्या, जय भीम असून द्या, परत अण्णाभाऊ साठेची लोक, म्हणजे असं मला ते जातीफातीचा माझा काही विषयच नाही. म्हणून लोक आपल्याला प्रेमाने, आज तुम्ही बघितलं असेल हे सगळे प्रेमाने आलेले, पैसे देऊन आलेले लोक नाही आहेत. तयारी काय, ज्या पक्ष जेव्हा आम्हाला बोलेल उभा राहा तेव्हा आम्हाला उभं राहायचं आहे. आम्ही आमच्या तयारीत आहे, जे पक्ष बोलेल ते आम्ही करणार.